नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ह्या आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवका 4487 क्विंटलची, किमान दर 600, कमाल दर 2000 व सर्वसाधारण दर 1200. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 2213 क्विंटलची, किमान दर 400, कमाल दर 1200 व सर्वसाधारण दर 800. पुढील बाजार समिती कराड, आवक आहे 99 क्विंटलची, किमान दर 800, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर पण 1500. पुढील बाजार समिती अमरावती, फळ आणि भाजीपाला, आवका 408 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1900 व सर्वसाधारण दर 1300. पुढील बाजार समिती धुळे, आवका 1888 क्विंटलची, किमान दर 100, कमाल दर 1300 व सर्वसाधारण दर 1100. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवका 9 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1250. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवका 7 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1250. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवका 419 क्विंटलची, किमान दर 400, कमाल दर 1400 व सर्वसाधारण दर 900. पुढील बाजार समिती वडगाव पेठ, आवका 18 क्विंटलची, किमान दर 1600, कमाल दर 1800 व सर्वसाधारण दर 1700. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.